सन्माननीय जाधव, उपशिक्षणाधिकारी पालघर यांच्या सेवापूर्तीच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपल्या वाड्याचे भूषण म्हात्रे साहेब आणि विचार मंचावर सर्व मान्यवर, खरं तर कार्यक्रम आयोजन करणाऱ्यांची जबाबदारी कमी झाली आणि वक्त्यांची जबाबदारी वाढली. आता कमीत कमी बोललं पाहिजे, त्याच्यामुळे मी पण कमीच बोलेल. तर या ठिकाणी एका शासकीय अधिकाऱ्याचा सेवापूर्ती समारंभ आहे आणि गेली 17-18 वर्ष ज्यांचा माझा अतिशय चांगला परिचय आहे. शासकीय अधिकारी याचा उल्लेख केला की म्हात्रे साहेब शासकीय कार्यालयामध्ये जेव्हा पत्रकार जातात तेव्हा अधिकारी म्हणजे अधिकाऱ्यांचे काय चेहरे बघण्यासारखे असतात. धूम साहेब या ठिकाणी चांगलं त्यांनी काम केलेलं आहे. धूम साहेबांसुद्धा पत्रकारांची एंट्री झाली की अधिकाऱ्यांची अगदी म्हणजे त्यांचं काय कधी काय चुकीचं केलेलं असतं नसतं ते फार वेगळं आहे. पत्रकार आले की काय जरी माहिती काढण्यासाठी आले, विशेषतः पत्रकारांचा जे कार्यालयात जाण्याचं कारण असतं की माहिती घेणे, परंतु 99% माहिती तिथे गेल्यानंतर मिळतच नाही. कुठेतरी थोडंसं आज देतो उद्या देतो, साहेबांना विचारून सांगतो, अशा पद्धतीचा तो एक प्रकार असतो. परंतु मी धूम साहेबांचा मुद्दा उल्लेख केला की चांगला एक गट विकास अधिकारी आम्ही वाडाला या ठिकाणी पाहिला आणि त्यांच्याच काळामध्ये विस्तार अधिकारी मला वाटतं तेव्हा प्रमोशन झालं होतं जाधव साहेबांचं आणि त्यानंतर गट शिक्षणाधिकारी सुद्धा त्यांनी चार्ज घेतला होता. तर मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटेल की जेव्हा जाधव साहेब त्या शिक्षण विभागामध्ये आले आणि जिल्हा परिषदेला सुद्धा गेले, त्या ठिकाणी आमचे भगवान मुंबई साहेब सुद्धा आहेत की असे काही अधिकारी की आम्हाला कधी कार्यालयात जायची गरज नाही बसली, की फोनवरच माहिती, कधी ह्या माणूस कधी घाबरणार नसेल किंवा काय करून आमचा समजा संबंध होते, परिचय होते, परंतु जर रात्री 11 वाजता जरी फोन केला तरी सुद्धा फोन उचलणार आणि एखादा फोन जर उचलला गेला नाही तर पुन्हा ते कॉल करणार. आणि एकही अशी एकदाही परिस्थिती अशी नाही की जाधव साहेबांनी माहिती दिली नाही. अगदी बिनधास्तपणे त्याच्या पलीकडे जाऊन कधी जिल्हा परिषदेत गेलो तर आम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन ते सांगणार की या मार्गाने जा, तुमचं काम बरोबर होईल. ही जाहीरपणे सांगतात. आता ते निवृत्त झालेले आहेत, याच्या आधी सांगितलं असतं तर कदाचित त्यांना सुद्धा भीती वाटली असती. पण असे काही अधिकारी पाहिले आणि कृष्णा जाधव साहेबांचं अतिशय चांगलं काम आम्ही अतिशय गेल्या 17-18 वर्षामध्ये पाहिलं. प्रशासनात एक चांगला अधिकारी आणि शांत सुस्वभावी, जसं त्यांचं की स्मित हास्य त्यांचं. मी त्या गणेश नगरमधून गेली 20 वर्ष त्या नगरातून प्रवास करतो, पण मला त्यांच्या घराजवळ जाताना सुद्धा हा माणूस अगदी मला एवढ्या वर्षामध्ये किमान 5-6 वेळा दिसत, घराच्या बाहेर किंवा घरात दिसला असेल, तो माणूस घरात कधी दिसत नाही. म्हणजे हा माझा अनुभव की नगरामध्ये तर बऱ्याचदा कार्यक्रमामध्ये कधी असेल चुकून तर, पण असा रस्त्याला चालताना उभा राहिलेला हा माणूस कधी दिसला नाही. त्याचं कारण असं की ते सेवेमध्ये त्यांनी बराचसा व्यस्त त्यांचा कालावधी घालवलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा त्यांनी प्रशासनामध्ये दिली. या त्यांच्या सेवापूर्तीच्या निमित्ताने मी निश्चितच त्यांना एक चांगला अधिकारी म्हणून या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. की खरं तर आमचा जो परिचय आहे तो 17-18 वर्षापूर्वीचा असेल. मी ज्यावेळेस सार्वजनिक क्षेत्रामध्ये आलो, पत्रकारितेमध्ये आलो, परंतु त्यांना मी खूप वर्षापासून ओळखतो. आम्ही आमचा आईशेतचा क्रिकेटचा संघ, गावोगावी आम्ही क्रिकेट खेळायला जायचो आणि त्या ठिकाणी एक गोल टोपी घातलेला एक अंपायर असायचा. ते खेळाडू असं बाहेर आम्ही गेलो की सांगणार, "अरे, हे कृष्णा जाधव अंपायर आहे." आणि अतिशय काटेकोर आहे. आमचे बीके पाटील सर या ठिकाणी असतील, म्हणजे रवी गोवारे, की कृष्णा जाधव म्हणजे काय, अगदी ते निर्णयाला कठीण, म्हणजे असं काय हे नाही, इकडे तिकडे प्रशासनाला सुद्धा त्यांनी चांगली सेवा. गोल टोपी घातलेला अंपायर. आणि तेव्हापासून मी कृष्णा जाधव या माणसाला ओळखत होतो अगदी कॉलेज जीवनापासून. मी त्यांना क्रिकेटची सुद्धा चांगली आवड, म्हणजे शाळेत त्या ज्या गावात ते शिक्षक असतील तिथे त्या क्रिकेटच्या स्पर्धा असल्या की जाधव साहेब तिथे अंपायरिंग आहेच. परिसरामध्ये कुठेही असू दे, काय अंपायरिंग कृष्णा जाधव. आणि कृष्णा जाधवांचे अंपायरिंग म्हणजे कुठेतरी काय म्हणजे असं एकदम तो कडक माणूस, अशा पद्धतीचा मी गेले अनेक वर्ष त्यांना अगदी जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आमचा गेल्या अनेक वर्षाचा परिचय सुद्धा खूप जवळून झाला. आज त्यांच्या या ठिकाणी सुरुवातीपासून त्यांच्या गरिबीतून आलेल्या त्यांच्या परिस्थितीचा उल्लेख झाला. त्याच्यानंतर त्यांनी एवढ्या वर्षामध्ये ज्या पदव्या घेतल्या, जे शिक्षण घेतलं आणि एवढ्या पदापर्यंत ते पोहोचले, तर एका गरीब कुटुंबातला, एका आदिवासी कुटुंबातला एक तरुण एवढ्या मोठ्या प्रमाणात, एवढ्या अशा पद्धतीने शिक्षण घेतो, पदव्या घेतो आणि एवढ्या उच्च पदापर्यंत पोहोचतो, ही निश्चितच आपल्या या भागासाठी अभिमानाची बाब आहे. आणि आज त्यांच्या या सेवापूर्तीसाठी एवढी सगळी दिग्गज मंडळी आहेत, राजकारणातली मंडळी आहेत, प्रशासनातले मंडळी आहेत, पदाधिकारी सुद्धा आलेले आहेत, तर ही निश्चितच त्यांच्या सेवेची फलश्रुती आहे. त्यांनी त्यांचं जे काम आहे गेल्या 40 वर्षातलं, ते निश्चितच फलश्रुत झालेलं आहे. एक त्या कार्यात त्यांची उंची गाठलेली आहे अशी या ठिकाणी मी म्हणेन. आता त्यांच्या सेवापूर्ती होते. येत्या काळामध्ये त्यांच्या ज्या प्रशासनाचा जो अनुभव आहे तो इथं त्यांच्या सहकाऱ्यांना शिक्षण विभागामध्ये जाऊन किंवा ज्यांना ज्यांना गरज भासेल प्रशासनामध्ये चांगल्या कामाची, तर त्यांच्यासाठी त्यांच्या ज्ञानाचा उपयोग होईल. आणि ते यापुढे त्यांचा म्हणजे फक्त घरी न बसता त्यांचा जे अनुभव आहे किंवा अभ्यास आहे त्याचा समाजाला कसा उपयोग, अशा पद्धतीने त्याचा वापर करतील असं या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि त्यांचं पुढील जे आयुष्य आहे ते चांगलं, सुख, समृद्ध आणि निरोगी जाईल अशा पद्धतीची सदिच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.